Garware ब्रिजवरील महत्त्वाची दुरुस्तीची कामं जी आहेत ती आज हाती घेणार असल्यामुळे एक ते चारच्या दरम्यान आज फर्ग्युसन रोडवरील वाहतूक जी आहे ती बंद करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा असे आवाहन पुणे पोलिसांच्या वाहतूक पोलिसांनी केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार जंगली महाराज रोडने येणारी व गरवारे ब्रिजकडून गुडलक चौकाकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात येईल. त्यासाठी वाहन चालकांनी सरळ पुढे खंडोजी बाबा चौक येथून पुढे इच्छित स्थळी जाण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. तसंच खंडोजी बाबा चौकातून फर्ग्युसन कॉलेज रोडकडे जाणारी जी वाहतूक आहे ती देखील बंद करण्यात येणार आहे. अशा वाहनांनी डावीकडे वळून प्रभात रोडने पुढे इच्छित स्थळी जाण्याचं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय जंगली महाराज रोडवरील झाशीची राणी चौकातून खंडोजी बाबा चौकाकडे जाणारी जी वाहतूक आहे ती आवश्यकतेनुसार बंद करण्यात येईल असंही सांगण्यात आले. त्यामुळे वाहन चालकांनी गोंधळ टाळण्यासाठी पोलिसांनी दाखवून दिलेल्या किंवा सांगितलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आले. खरं तर पुणे शहरात सध्या दुरुस्तीची जी कामं आहेत किंवा पूल असेल, ब्रिज असेल, त्यांच्या देखभालीची कामं सुरू असल्याने नागरिकांना काही ठिकाणी वाहतुकीच्या मर्यादा सहन कराव्या लागणार आहेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी नागरिकांना संयम बाळगावा आणि दिलेल्या सूचनांचे पालन करावं असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या ब्रिजवरती जे ते काम थोड्या वेळात सुरू होईल आणि या कामानिमित्तच एक ते चारच्या दरम्यान जी आहे ती वाहतूक बंद असणार आहे आणि पर्यायी मार्गांचा वापर जो आहे तो करावा असे वाहतूक विभागाकडून सांगण्यात आले. पुण्याहून मी शिवानी लकडे पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.